नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. काल जो मी E C C Day म्हणजे आपल्याला जो कार्यक्रम असतो त्याचा जो व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओला आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई जुलै महिन्याच्या म्हणजे दहा तारखेच्या जो कार्यक्रम होईल तर त्याचं प्रोसिडिंगची देखील व्हिडिओ टाका. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोसिडिंगची व्हिडिओ टाकत आहे. आणि बघा तुम्ही याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की प्रोसिडिंग तयार करा, त्याच्यानंतर खाली आपले जे पालक हजर असतात, माता पालक असतील, पिता पालक असतील, आजी बाबा म्हणजे कोणी पण काका काकू जे पण असतील त्यांच्या सह्या पण घ्या आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फोटो देखील काढून ठेवू शकता. मी फोटो काढलेले आहेत परंतु मी डेव्हलप किंवा आपण ज्याला प्रिंट म्हणतो एकही काढलेली नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही प्रिंट काढू शकता, नाही पण काढलं तरी चालणार आहे. आणि आपल्याला जी लिंक आली तिच्यावर देखील माहिती भरायची आहे. तर प्रोटी प्रोसिडिंग अगदी साधी सरळ आहे, तुम्ही बघू शकता. ह्या वेळचा विषय होता आपला विविध गुणांचं प्रदर्शन किंवा टॅलेंट शो. तर याच्यामध्ये आपल्याला भाषा कौशल्य, तर बालकांचं जे अंगणवाडीत येणारे बालकं आहेत तर यांचं भाषा कौशल्य कशा पद्धतीने विकसित होतं हा आपला ह्या महिन्याचा विषय होता. आणि हा जर विषय म्हटला तर हा आपण ऑलरेडी आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्या मुलांच्या माध्यमातून घेत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गाणी, गोष्टी, कृतीयुक्त गाणे घेतले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे संवाद साधले जातात, मुलांशी आपण चर्चा करत असतो, खूप साऱ्या गोष्टी मुलं स्वतःहून देखील गाणं म्हणत असतात आणि त्यांच्या याच्यामध्ये शब्दसंपत्तीमध्ये वेगवेगळे शब्द त्यांच्या कानावर पडतात आणि त्यांच्या शब्दसंपत्तीवर भर पडतो. तर आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांच्या वयाला अनुरूप म्हणजे आपल्याकडे तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा, तर बघा तुम्ही हे पण बघत चला, मी तुम्हाला ती पण माहिती देते. मुळात ही काल द्यायची होती परंतु आता देखील आपण समजून घ्या म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला कामात येईल. तर वया वयोगटानुसार बालकांच्या क्षमतेनुसार आपण त्याची जी जशी क्षमता आहे, आता तीन ते चारचे बालक कशा पद्धतीने समजू शकतं, त्याला कितपत समजतं, तो तो वयोगट चार ते पाच आणि पाच ते सहा. आता पाच ते सहाची मुलं ही छानपैकी अक्षरं देखील ओळखतात, छानपैकी आपण त्यांना बोलायला लावलो, गोष्ट देखील उत्तमरित्या, म्हणजे त्यांचा जो भाषा विकास आहे तो खूप चांगल्या रीतीने होतो. म्हणून त्यांचा जो उपक्रम असतो तो आपण थोडा कठीण पद्धतीने देतो. त्याच्यानंतर पाच ते सहाचा त्याच्यापेक्षा थोडा कमी, आणि जर तीन ते चारचे मुलं असतात तर तीन ते चारच्या मुलांना अगदी त्यांची सुरुवात असते, त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने म्हणजे वयाला अनुसरून वयोगटानुसार आणि त्यांच्या क्षमतेनुसार असे वेगवेगळे उपक्रम अंगणवाडी केंद्रामध्ये घेतले जातात आणि त्याच्या माध्यमातून काय होतं हे आपल्याला पालकांना समजावून सांगायचं होतं. कारण हे तर आपण ऑलरेडी घेतो, परंतु त्यामुळे त्या मुलांच्या कुठल्या विकासामध्ये भर पडतो, कशा पद्धतीने बालकांचा विकास साधला जातो, तर हे आपल्याला पालकांना सांगायचं होतं समजवून आणि त्याच पद्धतीने पालकांसमोर प्रत्यक्ष मुलांना समोर बोलून आपल्याला गाणी, गोष्टी, छोटे छोटे उपक्रम असे त्यांना घ्यायला आपल्यासमोर प्रत्यक्ष करायला लावायचे होते. आणि त्याच्यानंतर त्याचं कौतुक म्हणून टाळ्या वाजवून त्याचं आपल्याला कौतुक करायचं होतं, जेणेकरून त्याचं मनोबल वाढेल आणि त्याला उत्साह वाटेल, त्याच्यातली एनर्जी ही ही होईल आणि तो अजून सहभागी होईल. आणि ह्या प्रवाहामध्ये सगळ्याच मुलांना आपल्याला केंद्रित करायचं होतं. आणि काही लाजरी मुलं, लाजरी बुजरी म्हणजे जी मुलं मिसळत नाही तर अशा मुलांना देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचं होतं. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता. आणि त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम संपल्यानंतर मात्र सगळं करा, पण एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, सुरुवात आणि शेवट हे खूप महत्त्वाची असते कुठल्या कार्यक्रमाची, तीच आपल्या प्रोसिडिंगमध्ये सुद्धा असणं अनिवार्य आहे. सुरुवात जर आपल्याकडे फुलं नसतील तर आपण शब्द सुमनांनी देखील पालकांचं स्वागत केलं तरी चालतं, परंतु त्यांचे स्वागत करणं हे तेवढंच अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर शेवट संपल्यानंतर समारोप करत असताना त्यांचे आभार देखील मानणं महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला माहिती की जर आपण पालकांचे आभार मानले त्यांना देखील थोडं ते औपचारिकता वाटते आणि त्या पद्धतीने त्यांचा देखील अंगणवाडी केंद्राकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. कारण की आपल्याला माहिती इंग्लिश मीडियममध्ये असे खूप सारे ॲक्टिव्हिटीज होतात, खूप उपक्रम होतात, पालकांना बोलवलं जातं, सहभागी केलं जातं आणि खूप मॅनर्स एटिकेट पाळले जातात आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की काहीतरी खूप वेगळंच होतंय. तर तसं थोडं वातावरण निर्मिती जर आपण आपल्या केंद्रात केली तर त्यांना देखील वाटेल की अंगणवाडी केंद्रामध्ये कशा पद्धतीने काय आणि काय चालतं. तर अशा पद्धतीने आपल्याला सम समारोप देखील करायचा आहे. दर महिन्याची प्रोसिडिंग ही वेगवेगळी असते. आपल्याला समारोप हे केल्यानंतर पालकांचे देखील नावं लिहून त्यांच्या सह्या देखील खाली घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ह्या महिन्याची ही प्रोसिडिंग आहे. आता मी प्रोसिडिंग तुम्हाला माहिती मी वाचून दाखवत नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लिहू शकता. एखाद्या वेळेस माझं अक्षर समजलं नाही तर तुम्ही ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता तर वयोगटातील बालकांच्या अंगणवाडीमध्ये घेण्यात येणाऱ्या विविध कृतीमधून असा तो शब्द आहे. अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्या. एखादा शब्द समजला आणि त्याच्यानंतर उपक्रमामध्ये सहभागी करून घेण्यात आले, हा देखील शब्द खाडाखोड झालेला तेवढा तुम्ही समजून घ्या. थोडं घाईच्या कालावधीमध्ये हे लिहिण्यात आलं त्याच्यामुळे देखील झालेलं आहे. तर अशा पद्धतीने सेविका ताईंनो आपल्याकडे आपण वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम घेतो, परंतु त्या कार्यक्रमाचं आपल्याकडे प्रोसिडिंग असणं खूप अनिवार्य आहे. त्याच्यामुळे प्रत्येक महिन्याचं आता माझं ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनचं तर आत्तापर्यंत दर महिन्याचं हे प्रोसिडिंग आहे, आपण देखील ठेवा. आणि तुम्हाला वाटलं की मागचं प्रोसिडिंग तुम्हाला पाहायचं आहे तर Active अंगणवाडी चॅनलवर सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि ते सर्च करून तुम्ही तुमचं जे प्रोसिडिंग आहे ते पूर्ण करू श करू शकता. आणि आपल्याकडे प्रोसिडिंग असणं म्हणजे आपल्याकडे कुठला कार्यक्रम घेण्यात आला हे देखील आपल्यासाठी पाहण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे प्रोसिडिंग लिहायला विसरू नका. एवढंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते आणि थांबते. धन्यवाद.